बातमी आहे आपला देशाच्या शेजारील देश नेपाळमधली. आपला शेजारी देश सध्या आंदोलनामुळे होरपळून निघालेला आहे आणि नेपाळमध्ये सध्या लोकशाही असून राजेशाही पुन्हा प्रस्थापित व्हावी यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. तर या आंदोलनाला हिंसक वळण मिळताना पाहायला मिळत आहे. आंदोलकांकडून पोलिसांवर सुद्धा हल्ला करण्यात येतोय आणि त्याला प्रतिकार म्हणून पोलिसांकडून अश्रुधुरांचा वापर करण्यात येत असला तरी परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे भारताचा शेजारील एकमेव दोस्त राष्ट्र आता धुमसत असल्याचं पाहायला मिळत आहे. काठमांडूमधील विमानतळाजवळ राजेशाही समर्थक आणि पोलिसांमध्ये जोरदार संघर्ष उफाळून आला आणि यावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या आणि रबराच्या गोळ्यांचा मारा केला. या हिंसक आंदोलनादरम्यान काही वाहनं आणि एक घर जाळण्यात आलं. दरम्यान आंदोलकांनी काठमांडूमधील एका टीव्ही चॅनल तसंच CPN पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला चढवला आणि त्यामुळे काठमांडूच्या टिंकुने, सीनामंगल आणि कोटेश्वर परिसरात प्रशासनाने संचारबंदी लागू केली आहे. पाकिस्तानसाठी त्यांचा सर्वात मोठा प्रांत बलुचिस्तान त्यांच्या गळ्यातील फास बनत चाललाय. एकेकाळी इस्लामाबादच्या राज्यकर्त्यांची जहांगीर मानला जाणाऱ्या या प्रांतावर आता बलूच बंडखोरांचं वर्चस्व पाहायला मिळत आहे आणि बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्याची पकड आता राजधानी केट्टापुरती मर्यादेमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. बलूच लढवय्ये आता बलुचिस्तानच्या रस्त्यांवर राज्य करतात. आंतरराष्ट्रीय रेड क्रॉसला या भागात प्रवेश करण्यासाठी बलूच सैनिकांची परवानगी घ्यावी लागते. कॅनडाच्या पंतप्रधानांनी अमेरिकासोबतच्या संबंधांसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. अमेरिका आणि कॅनडामधील जुने संबंध आता संपलेले आहेत असं वक्तव्य कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी केलंय. ट्रम्प यांनी परदेशी गाड्यांवर 25% कर लादल्याच्या वादानंतर कॅनडाच्या पंतप्रधानांनी हे विधान केलंय. अर्थव्यवस्था एकसंध ठेवण्यावर आणि सुरक्षा आणि लष्करी सहकार्य वाढवण्यावर आधारित अमेरिका आणि कॅनडाचे संबंध होते आणि ते आता अस्तित्वात नाही आहेत असं सुद्धा ते म्हणाले. त्याचबरोबर जमिनी ताब्यात घेण्याची धमकी देणं हा कॅनडाच्या सार्वभौमत्वाचा अपमान असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. हवाईमधील किलाउया ज्वालामुखीने नुकताच झालेल्या उद्रेकादरम्यान हवेमध्ये 1000 फूट उंचीपर्यंत वितळलेल्या खडकांचा उंच फवारा पाहायला मिळाला आणि यावेळी हवाई ज्वालामुखी राष्ट्रीय उद्यानातील पर्यटकांना आकर्षित करताना पाहायला मिळाला. हा लावा उद्यानामधील ज्वालामुखीच्या शिखराच्या आतच राहिला असून कोणत्याही रहिवासी भागाला धोका निर्माण झालेला नाही. आणि किलाउआ हा जगामधील सर्वात सक्रिय ज्वालामुखींपैकी एक आहे. हवाईचा सर्वात सक्रिय ज्वालामुखी म्हटलं जात आहे आणि त्याचं प्रदर्शन पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक हवाईच्या बिग आयलंडकडे आकर्षित होत असतात.
दक्षिण कोरियामध्ये आजवरच्या इतिहासामधील सर्वात मोठा वणवा पेटलाय. या वणव्यामध्ये आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाला आणि हा वणवा आटोक्यात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या प्राचीन कलाकृतींना वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. रौद्र रूप घेतलेल्या या आगीत ऐतिहासिक मंदिरं देखील जळून भस्म होत आहेत आणि या आगीमुळे मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरलेले आहेत. वणवा नियंत्रणात आणण्यासाठी हेलिकॉप्टर्सच्या माध्यमातून पाण्याची फवारणी केली जाते आणि शासनाकडून 120 हेलिकॉप्टर्स तैनात करण्यात आले आहेत. दक्षिण कोरियाच्या जंगलामध्ये आठवड्याभरापासून लागलेल्या वणव्यामुळे हाहाकार माजलाय आणि या वणव्यामुळे 28 जणांचा मृत्यू झालेला असून मोठ्या प्रमाणामध्ये जमीन जळून खाक झाली आहे. वणव्यामुळे 30,000हून अधिक लोकांना घर सोडून द्यावं लागलं. दरम्यान या वणव्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने सुमारे 125 हेलिकॉप्टर्स आणि शेकडो वाहनं तैनात केलेली आहेत. शर्थीच्या प्रयत्नांमुळे प्रशासनाला आतापर्यंत वणव्यावर 85% नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. इजिप्तमधील हुरगाडा शहराच्या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची एक पाणबुडी उडाल्याची माहिती समोर आली आणि अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला असून 9 जण जखमी झालेले आहेत. दरम्यान जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि यावर 29 जणांना वाचवण्यात बचाव पथकाला यश आलंय. बुडालेल्या सिंदबाद नावाच्या पाणबुडीमध्ये 44 प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती आहे आणि यावेळी विविध देशांचे पर्यटक यामध्ये प्रवास करत होते. ही पाणबुडी समुद्रामध्ये तब्बल 72 फूट खोलीपर्यंत गेल्याची शक्यता व्यक्त केली जाते. श्रीलंका नौदलाने तामिळनाडूच्या 11 मच्छीमारांना अटक केली आहे. चौकशीसाठी मच्छीमारांना श्रीलंकेच्या नौदल तळावर नेण्यात आलंय आणि बंगालच्या उपसागरामध्ये मच्छीमारी करताना या 11 मच्छीमारांना पकडण्यात सुद्धा आलं. यापूर्वी तामिळनाडूच्या 13 मच्छीमारांना श्रीलंकेने अटक केली आणि 26 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आलेल्या या मच्छीमारांची 20 मार्च रोजी सुटका झालेली आहे. भारतीय दूतावासाच्या हस्तक्षेपानंतर सुमारे 1 महिन्यांनी त्यांची सुटका करण्यात आली आहे. म्यानमारमध्ये 7.7 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचे हादरे बसले आणि या जोरदार भूकंपानंतर एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी 20 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि या भूकंपानंतर लोक धावपळ करताना तसंच इमारती आणि पूल कोसळतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत आणि अशाच एका व्हिडिओमध्ये बँकॉकमधील एक बांधकाम सुरू असलेली गगनचुंबी इमारत कोसळताना पाहायला मिळते. दरम्यान म्यानमार येथील भूकंपाच्या थायलंडसह शेजारील अनेक देशांमध्ये धक्के जाणवलेत आणि त्यामुळे प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
उत्तर कोरियाने AIच्या मदतीने धोकादायक शस्त्र तयार केलंय. उत्तर कोरियाचा हुकुमशाह किम जोंग उन याने AIच्या सहाय्याने आत्मघाती ड्रोनच्या चाचणीचं निरीक्षण केलेलं आहे. हा ड्रोन बोईंगच्या E7 vegetal airborne warning control aircraft सारखा दिसतो. उत्तर कोरियाकडून मानवरहित नियंत्रण आणि AI क्षमतांनी सक्षम असलेल्या सर्वोच्च शस्त्रांना प्राधान्य दिलं जात आहे आणि त्यामुळे अनेक देशांसह विशेषतः अमेरिकेच्या चिंतेमध्ये मोठी भर पडली आहे. अनेक देशांपासून अमेरिका उत्तर कोरियाचा मोठा शत्रू राहिलेला आहे. रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि या अगोदर त्यांना युक्रेनसोबत दुर्मिळ खनिज आणि महत्त्वाच्या खनिज संपत्ती संदर्भात करार करायचा आहे. अमेरिकेकडून मिळणाऱ्या मदतीच्या दबावाखाली युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी यासाठी होकार सुद्धा दिलेला होता. मात्र आता ट्रम्प यांनी युक्रेनकडे एका नवीन कराराची मागणी केली आहे. नवीन करारामध्ये ट्रम्प यांना युक्रेनच्या सर्व नैसर्गिक संसाधनांवर जवळजवळ पूर्ण नियंत्रण हवंय आणि त्या बदल्यात युक्रेनला कोणतीही सुरक्षा हमी सुद्धा मिळणार नाहीये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करून अमेरिकन मुस्लिम समुदायाच्या पाठिंब्यासंदर्भात कृतज्ञता व्यक्त केली आहे. नोव्हेंबर 2024च्या अध्यक्ष निवडणुकीमध्ये मुस्लिम अमेरिकन लोकांनी विक्रमी संख्येने मला पाठिंबा देणं माझ्यासाठी अविश्वसनीय होतं, असं सुद्धा डोनाल्ड ट्रम्प म्हणालेत. आणि आपल्या भाषणात ट्रम्प यांनी मुस्लिम समुदायाच्या धार्मिक परंपरांचं कौतुक आणि रमजानच्या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात केलेल्या कारवर नव्याने 25% कर लावलेला आहे आणि त्यामुळे इटलीमधील कार उत्पादकांनी चिंता व्यक्त केली आहे. ज्या युरोपियन कारवर अमेरिकन प्रशासनाकडून भरमसाठ शुल्क आकारलं जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये फेरारी, मसेराती आणि लॅम्बॉर्गिनींसारख्या इटलीच्या लक्झरियस कार्सचा कंपन्यांचा समावेश आहे. त्यामुळे जर्मन आणि ब्रिटिश कंपन्यांसह अशा कार उत्पादकांना नवीन शुल्काचा फटका बसणार आहे. इटलीने 2024 मध्ये अमेरिकेला अंदाजे 30,000 वाहनं निर्यात केली, तर जर्मनीने 3,60,000हून अधिक वाहनं निर्यात केली आहेत. ब्रिटनमधील विरोधी कन्झर्वेटिव्ह पक्षाचे खासदार बॉब ब्लॅकमन यांनी 1999च्या जालियनवाला बाग हत्याकांडासाठी ब्रिटिश सरकारने भारतीय जनतेची औपचारिक माफी मागावी अशी मागणी केली आहे. त्यांनी ब्रिटिश संसदेमध्ये ब्रिटिश सरकारनं 13 एप्रिल पूर्वी माफी मागण्याचं आवाहन केलंय आणि जालियनवाला बाग हत्याकांडाचा 106वा वर्धापन दिन पुढील महिन्यात साजरा केला जाणार आहे. ब्रिटिश खासदार ब्लॅकमन यांनी सुद्धा त्यांच्या भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. आजपर्यंत कोणत्याही ब्रिटिश पंतप्रधानांनी जालियनवाला बाग हत्याकांडाबद्दल माफी मागितलेली नाही.
लास वेगासमध्ये 18 मार्चला टेस्लाची वाहनं जाळण्यात आलेली होती. मात्र या प्रकरणी आता एका व्यक्तीला अटक झालेली आहे, अशी माहिती लास वेगास पोलिसांनी दिली आहे. या आरोपीवर निवाडामधील राज्य आणि फेडरल कोर्टामध्ये या हल्ल्याप्रकरणी आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि आरोपी किम यांना फेडरल सरकारच्या ताब्यामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्यावर जाळपोळ, स्फोटक उपकरणं बाळगणं आणि वाहनावर शस्त्र चालवणं असे आरोप आहेत. मात्र या हल्ल्याच्या वेळी कोणतीही जीवितहानी नाही. कोलोराडोच्या तुरुंगामध्ये आठवडाभर दुर्लक्षित राहिल्यानं जखमी झालेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. कोलोराडोच्या ग्रामीण कारागृहात एका डेप्युटीसोबत झालेल्या भांडणात बरगड्या तुटल्यामुळे एका 69 वर्षीय व्यक्तीचा गुदमरून मृत्यू झाला. तो आठवडाभर वैद्यकीय सेवेविना कोठडीमध्ये पडून राहिला होता. भांडणानंतर त्याला कोणत्याही रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं नाही आणि उलट त्याला दुसऱ्या जेलमध्ये हलवण्यात आलं, जिथे तो 7 दिवसांनंतर मृतावस्थेत आढळला. ग्रेटर नोएडामधल्या नॉलेज पार्कमधील अन्नपूर्णा गर्ल्स हॉस्टेलच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागली. 5 मजली वसतिगृहामध्ये 160 विद्यार्थिनी अडकल्या होत्या आणि आग लागताच विद्यार्थिनींनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी भीतीपोटी 2 विद्यार्थिनींनी दुसऱ्या मजल्यावरून उडी मारली आणि ज्यामध्ये एक विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि दरम्यान अग्निशमन दलाच्या पथकाने तासाभराच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणली आहे. सर्व विद्यार्थिनींना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. एसी कॉम्प्रेसर फुटला आणि त्यामुळे आग लागल्याचं तपासामधून समोर आलं. कुणीही भारतात येऊन राहायला हा देश धर्मशाळा नाही असं म्हणत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशामध्ये अवैधरित्या घुसखोरी करणाऱ्यांवर चांगलाच निशाणा साधलाय. देशामध्ये व्यापार, शिक्षण आणि संशोधन करण्यासाठी येणाऱ्यांचं नेहमीच स्वागत आहे. मात्र वाईट उद्देशानं देशामध्ये प्रवेश करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. Immigration and foreigners bill 2025 लोकसभेत मंजूर झालं आणि त्यावेळी अमित शहा बोलत होते. या विधेयकामध्ये भारतात येणाऱ्या प्रत्येक परदेशी व्यक्तीची माहिती मिळवणं आणि त्यांच्यावर लक्ष देणं सोपं होणार आहे. काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी विरुद्धचा FIR रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. खून के प्यासे कवितेमध्ये चूक काय असा प्रश्न विचारत सर्वोच्च न्यायालयानं FIR रद्द केला. एक खून के प्यासे बात सुनो या कवितेबद्दलच्या त्याच्या इंस्टाग्राम पोस्ट विरोधात गुजरात पोलिसांनी याचिका दाखल केली होती आणि न्यायालयाने त्याला निर्णयामध्ये आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर भर देताना पोलीस आणि कनिष्ठ न्यायालयांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. लेखी स्वरूपातील आरोप पोलिसांनी नीट वाचले पाहिजेत अशा सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिल्या.
काँग्रेस नेते राहुल गांधी 7 एप्रिलला बिहार दौऱ्यावर जाणार आहेत आणि या दौऱ्याच्या वेळी पाटणामध्ये आयोजित संविधान सुरक्षा परिषदेमध्ये सहभागी सुद्धा होतील. संविधान, सामाजिक न्याय आणि सांप्रदायिक सलोख्याच्या रक्षणासाठी काम करणाऱ्या सर्व संघटनांना या कार्यक्रमात सामील होण्याचं आवाहन काँग्रेसनं केलंय. निवडणुकांपूर्वी 3 महिन्यांमधीलच हा त्यांचा तिसरा दौरा आहे आणि यापूर्वी ते 18 जानेवारी ते 5 फेब्रुवारी रोजी पाटणा ते इथे पोहोचलेले होते आणि निवडणुकीपूर्वीचा हा त्यांचा दौरा फारच महत्त्वाचा मानला जातोय. न्यायमूर्ती यशवंत वर्मा प्रकरणाची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. या प्रकरणी खटला दाखल करण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आणि या प्रकरणाची चौकशी अंतर्गत समिती करते. अहवाल आल्यानंतर सरन्यायाधीश या प्रकरणामध्ये लक्ष घालतील असं स्पष्टीकरण न्यायालयाने दिलंय. या निर्णयाने न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना सध्या तरी दिलासा मिळाल्याचं चित्र आहे आणि काही दिवसांपूर्वी न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी आग लागलेली होती आणि यावेळी स्टोअररूममधून मोठ्या प्रमाणामध्ये जळालेली रोख रक्कम सुद्धा सापडली. पंजाब सरकारविरुद्ध दाखल केलेली अवमान याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावल्याचं पाहायला मिळालं. आज सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पार पडली. दरम्यान पंजाब सरकारने केलेला दावा शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी खोडून काढलाय. आपण उपोषण सोडलं नसून केवळ पाणी पिऊन उपवास सोडला असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. डल्लेवाल नोव्हेंबर 2024 पासून उपोषणावर आहेत आणि त्यांचं उपोषण अद्यापही संपलेलं नाहीये. 9 मार्च पासून डल्लेवाल यांनी पाणी त्याग केला होता आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याच्या निषेधासाठी SKMने आज अनेक जिल्ह्यांमध्ये निदर्शनं केली. आगामी बिहार विधानसभेची निवडणूक पाहता राजकीय पक्षांनी आतापासून जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. या अनुषंगानेच काँग्रेस नेते कन्हैया कुमार हे सध्या बिहारच्या दौऱ्यावर असून त्यांच्या नेतृत्वाखाली बिहारच्या विविध जिल्ह्यांमध्ये पदयात्रा काढण्यात येते आहे. स्थलांतर थांबवा, नोकऱ्या द्या असा मुद्दा घेऊन ते पदयात्रा काढत आहेत आणि कन्हैया कुमार हे सहरसा जिल्ह्यामधील एका गावामध्ये पोहोचलेले होते. यावेळी कन्हैया कुमार हे एका मंदिरामध्ये गेले आणि यानंतर हे मंदिर गंगाजलाने शुद्ध करण्यात आलं असल्याची चर्चा आहे. ही घटना बनगाव गावामधील दुर्गा मंदिरामध्ये घडली असल्याचं बोललं जात आहे. पश्चिम बंगालच्या सिलिगुडीमध्ये Democratic Youth Federation of India कार्यक्रमाच्या आंदोलनाचं आक्रमक वळण असल्याचं दिसतंय आणि या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी त्या पाण्याच्या तोफांचा मारा केला. अश्रुधुरांच्या नळकांडाचा सुद्धा वापर केल्याचं दिसतंय. राज्यामधील भ्रष्टाचार विरोधात आणि रोजगाराच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलकांनी आपल्या मागण्यांवर ठाम असून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात आहे.
उत्तर प्रदेशमध्ये पत्नीने पतीच्या कॉफीमध्ये विष मिसळल्याची घटना घडली. पत्नीला तिच्या प्रियकराशी बोलण्यास मनाई केल्यामुळे तिने हे पाऊल उचललं. रात्री उशिरा ऑफिसमधून परतल्यानंतर त्या तरुणाने त्याच्या पत्नीकडून कॉफी मागितली आणि कॉफी प्यायल्यानंतर त्याला उलट्या होऊ लागल्या. त्याच्या कुटुंबियांनी त्याला एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. पतीने पत्नीचा मोबाईल तपासला तेव्हा त्यात अनेक आक्षेपार्ह मेसेजेस आढळले. त्याने पत्नीला बॉयफ्रेंडसोबत बोलण्यास मनाई केली आणि दोघांमध्ये वाद झाला. हरियाणामध्ये एका व्यक्तीने त्याच्या पत्नीचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयामधून एकाला जमिनीमध्ये पुरलं. एका शेतात 7 फूट खोल खड्ड्यात एकाला जिवंत पुरल्याचा धक्कादायक प्रकार घडला आणि या घटनेच्या 3 महिन्यांनंतर फिजिओथेरपिस्ट असलेल्या पीडित व्यक्तीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि यानंतर या प्रकरणी 2 जणांना अटक सुद्धा झाली आहे. या व्यक्तीला मारहाण करून त्याला वाहनामध्ये घालून पैतवास परिसरामध्ये जिवंत पुरण्यात आलं अशी माहिती सुद्धा पोलिसांनी दिली. बंगळुरूमधील हुलीमाऊ इथं एका महिलेचा मृतदेह सुटकेसमध्ये लपवून ठेवण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. महिलेच्या पतीनेच तिची हत्या केली. बंगळुरू पोलिसांनी हलिमाऊ पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील एका परिसरामधील फ्लॅटमधील सुटकेसमधून 32 वर्षीय महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला. मृत महिला ही महाराष्ट्राची रहिवासी आहे आणि सुरुवातीच्या तपासानंतर पोलिसांनी तिच्या पतीला महाराष्ट्रामधून ताब्यात घेतलंय. अमेरिकेमध्ये अवैध प्रवेश करणाऱ्या स्थलांतरितांविरोधात गेल्या महिन्यामध्ये ट्रम्प प्रशासनाने कठोर कारवाई केली. दरम्यान भारतीय नागरिकांना विमानामध्ये वाईट वागणूक दिल्याचा तसंच शीख स्थलांतरितांना सुद्धा पगडी काढायला लावल्याचा आरोप करण्यात आलेला होता. मात्र हे आरोप अमेरिकेने फेटाळून लावलेत. भारतामध्ये निर्वासितांना घेऊन आलेल्या विमानांमध्ये कोणत्याही महिला किंवा मुलांना बेड्या घालण्यात आल्या नव्हत्या, तसंच कोणत्याही निर्वासितांना डोक्यावरील धार्मिक वस्त्र काढण्यास सांगण्यात आलेलं नसल्याची माहिती अमेरिकेकडून दिलेली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील हुरियतच्या आणखी 2 गटांनी फुटीरतावादापासून फारकत घेत राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. 2च दिवसांपूर्वी जम्मू काश्मीर पीपल्स मुवमेंट आणि जम्मू काश्मीर डेमोक्रॅटिक पॉलिटिकल मुवमेंट यांनी फुटीरतावाद्यांशी संबंध तोडल्याचं स्पष्ट केलं आणि त्यापाठोपाठ तेहरिकी इस्तेकवल आणि J&K Tehreek I Istiqamat या 2 गटांनी हुरीची साथ सोडल्याचं जाहीर केलंय. मोदी सरकारच्या काळामध्ये फुटीरतावाद शेवटची घटका मोजत असल्याची प्रतिक्रिया शहा यांनी दिली आहे.